मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाच्या कार्यपद्धतीविषयीचा हा छोटेखानी व्हिडिओ आहे. चार पाच मिनिटाचा वेळ काढून आपण हा नक्की पाहावा, कारण बरेच जण ही कार्यपद्धती समजून घेत नाहीत आणि मग आपण आम्हाला फोन करता आणि मग आम्ही सुद्धा तुमच्यासारखंच एक सामान्यपणे काम करणारे आहोत, छोटी मोठी नोकरी करणारे आहोत आणि त्यामुळे साहजिकच आपल्या फोन कॉलचा आम्हाला भरपूर त्रास होतो. प्रत्येकाला उत्तर देणं आणि तीच तीच गोष्ट समजावून सांगणं शक्य नसतं. मराठा लग्न अक्षदा साडेचार वर्षापूर्वी एक सामाजिक प्लॅटफॉर्म, एक मोफत सेवाभाव म्हणून आम्ही आम्ही स्थापन केलेला आहे. हेतू, उद्देश आणि भूमिकाबाबतचा एक व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पाच मिनिटाचा वेळ काढून आपण ती सुद्धा पाहावी. मराठा सेवा संघाच्या विचारप्रेरणेतून आम्ही हा प्लॅटफॉर्म रन करतोय. आम्ही कुठल्याही गोष्टीसाठी कुणालाही पैशाची मागणी करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. कृपया लग्नासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये. या माध्यमातून लग्न जुळण्यास मदत होते हा आमचा आजवरचा अनुभव आहे. चारशे पाचशे लग्न या माध्यमातून जुळलेले आहेत. मात्र त्याच्यामध्ये आमचा काही रोल आहे असं काहीच नाही, आम्ही काहीच केलेलं नाही. हा फक्त एक प्लॅटफॉर्म आम्ही तुमच्यासाठी सगळ्यांच्या सहकार्यातून उपलब्ध करून दिलेला आहे. तो प्लॅटफॉर्म कसा वापरावा याबाबतचं हे छोटेखानी निवेदन. आपण गुगलला किंवा प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा इंग्रजी किंवा मराठीमध्ये टाईप करा, मराठा लग्न अक्षदा. त्याच्यावर तुम्हाला एक ॲपवर ते रिडायरेक्ट करेल. रिडायरेक्ट केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला एक मोबाईल नंबरसाठी आणि पासवर्डसाठी एक दोन रकाने दिसतील. त्याच्यावर तुमचा मोबाईल नंबर तुम्ही टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर सबमिट केल्याच्या नंतर त्याच्यावर ठिकाणी चार अंकी तुम्हाला एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्याच्या नंतर तुम्ही त्याला सबमिट केल्याच्या नंतर एक पेज तुमच्यासमोर ओपन होईल. त्या ठिकाणी तुमचं तुम्ही प्रोफाईल नेम जे काय असेल ते पाटील, रवी देशमुख जे काय असेल ते लिहायचं. ते लिहिल्याच्या नंतर खाली तुमचा जिल्हा आणि तालुका निवडायचा. त्याच्या ठिकाणी तुमच्या मित्रांना जर तुम्हाला ती ॲपची लिंक शेअर केली असेल तर त्याचा रेफरल कोड जर टाकला तर त्याला आम्ही त्याच्यामध्ये पॉईंट सिस्टम ठेवलेला आहे, तर त्याबद्दल तुमच्या मित्राला ते पॉईंट्स मिळतील. नसेल तर सोडून द्या त्याला ब्लँक. त्या ठिकाणी एक तुमचा पासवर्डच्या ठिकाणी तुमचा चार अंकी, सहा अंकी किंवा तुम्हाला जो आवडेल तो पासवर्ड त्या ठिकाणी सेट करा. ते सबमिट केल्याच्या नंतर दुसरं प्रोफाईलचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. ते ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला एक वेगवेगळ्या जाहिरातीचा मजकुराची स्लाईड तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल की त्या ठिकाणी आम्ही दररोज निवेदनं टाकत असतो वेगवेगळे, की तुमच्या ओळखीतील कोणाचा विवाह जुळला असेल तर आम्हाला कळवा, म्हणजे ती प्रोफाईल काढून टाकता येईल. वर काही व्हिडिओच्या लिंकसुद्धा आहेत, तर त्यासुद्धा तुम्हाला अडचणीसाठी पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला एक लिस्टिंगचं पेज दिसेल.
वरती मुलींच्या प्रोफाईल असतील आणि मुलांच्या प्रोफाईल असतील, त्याच्यावर व्ह्यू ऑलवर जर तुम्ही क्लिक केलं तर सगळी लिस्ट तुम्हाला दिसेल. कुठलीही प्रोफाईल क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला त्या मुलाचा किंवा मुलीचा पूर्ण बायोडाटा त्या ठिकाणी दिसेल. नोंद करणाऱ्यांनी जी माहिती भरली तेवढीच दिसेल. तुम्ही जर आम्हाला असा प्रश्न करत असाल किंवा याच्यामध्ये एखाद्या मुलानं शिक्षण टाकलेलं नसतं किंवा उत्पन्न टाकलेलं नसतं किंवा तो सरकारी नोकरी टाकतो, मात्र कुठल्या जॉबला आहे ते टाकत नसतो, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. प्रत्येकाला याबाबत सूचना देणं आणि त्यांच्याकडून ती माहिती भरून कर घेणं शक्य नसतं, कारण मग ते जर करत बसलं तर आम्हाला पूर्ण वेळ याच प्लॅटफॉर्मवर काम करावं लागेल आणि मग याच्यावर काम करण्यासाठी मग मला आम्हाला आमचं काम सोडून त्यासाठी एखादा ऑफिस बॉय ठेवावा लागेल आणि त्याच्यासाठी त्याला पाच दहा हजार रुपये महिना द्यावा लागेल आणि मग त्याच्यासाठी त्याची भरपाई करण्यासाठी तुम्हाला पुन्हा शे पाचशे रुपये घेऊन लुटावं लागेल. हे आम्हाला करायचं नाही. तर हे ज्याच्यासाठीच हे व्हिडिओचं निवेदन आहे. त्याच्यानंतर तुम्ही माय प्रोफाईलवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमची त्या ठिकाणी माहिती भरता येईल. तुम्हाला तुमची जात सिलेक्ट करायची, जात फक्त त्या ठिकाणी एकच आहे मराठा, उपजात त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तुमचा तालुका, जिल्हा, पत्ता, व्हॉट्सअपचा नंबर, तुमची शैक्षणिक माहिती, तुमचे कौटुंबिक माहिती, त्याच्यामध्ये जर मुलगा असेल तर मी अमकी अमकी नोकरी करतो, याच्यातून मला महिन्याला इतके भेटतात, शेतीचे इतके भेटतात, घरात जोडधंद्याचे एवढे भेटतात, ही इतर जे काय लिहिता येईल ते लिहिलं पाहिजे. दहा पाच ओळीत जर लिहिलं तर वाचणाऱ्याला सोपं जातं आणि त्या माध्यमातून बाकीचे समोरचे लोक आपल्याकडे आकर्षित होण्यासाठी मदत होते. मुलींच्या बाबतीमध्ये अपेक्षा ठळकपणे लिहिली पाहिजे. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की मग अपेक्षा लिहित नाहीत मुलीच्या बाबतीत आणि मग अनावश्यक फोन कॉलचा किंवा याचा त्रास होतो. आणि मग एखादी मुलगी जर समजा धाराशिव जिल्ह्यातील असेल आणि त्याच्यामध्ये तिच्या पालकांनी बायोडाटा भरताना जर लिहिलं असेल की आम्हाला फक्त याच भागातील नातेगोत्यातीलच स्थळ पाहिजे आणि मग तिला जर एखादी पुणे साईडची किंवा दुसरी अजून नागपूर साईडची रिक्वेस्ट येत असेल तर ती तिथे रिजेक्ट होईल. म्हणजे हा त्रास होणार नाही. आणि मग ही जर आली तर सगळ्यांनाच लग्न करायचे आहे. जेवढी मुलांना गरज आहे ते दहा पाच टक्के सोडून द्या की ज्यांची वय चाळीशी चाळीशीपर्यंत गेले आणि त्यांना कोणी मुलगी देत नाही, म्हणजे असंच अपेक्षा वाढत गेल्या आणि हे होत गेलं तर त्यांचा विषय सोडून द्या. परंतु जी वयात आहेत तर अशांची लग्न जुळण्यासाठी मदत होते. नव्वद टक्के लोकांना एकमेकांची गरज आहे. मुलामुलींची संख्येमध्ये विसंगती असेल हा भाग सोडून द्या, असो. आणि याच्यावर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मोबाईल नंबर दिसत नाही. का दिसत नाहीत हा प्रश्न आम्हाला वारंवार विचारला जातो. तर याच्यामध्ये एकतर दोन कारणं आहेत. एकतर सोशल समाज माध्यमांच्या community guidelines I T act जो दोन हजार आहे तर त्याच्यानुसार कुणाचे मोबाईल नंबर सार्वजनिकपणे डिस्प्ले करता येत नाहीत, हा एक भाग आहे. दुसरीकडे आम्ही एवढे सुज्ञ आहोत की आम्हाला हे सुद्धा भान नसतं की मुलगी एखादी बी झालेली असते, एम बी बी एस असते, एम डी असते आणि मुलगा बारावी पास किंवा दहावी पास असतो, ते पण तिला अपेक्षा काय विचारतात, त्यांना फोन करतात, त्रास देतात. किंवा बऱ्याचदा माझ्यासारखे जे काही उपटसुंब असतात तर ते माझं वय पंचेचाळीस पन्नासचं असतं, माझं दोनदा डिव्होर्स झालेलं असतं, दोन तीन लेकरं असतात आणि तरीही तो फारकती झाल्याच्या नंतर त्या वीस बावीस वर्षाच्या मुलीला मागणी घालतो. एवढी सुद्धा आपल्यामध्ये सामाजिक सभ्यता राहिलेली नाही काही काही लोकांमध्ये. ह्या गोष्टींचा त्रास होतो. बऱ्याचदा आम्ही असं सांगत असतो की विवाह संस्कृती ही परंपरा आहे, संस्कार आहे, मात्र आपण व्हॉट्सअपवर फोटो टाकत असताना आपण कुठल्या पद्धतीने टाकले पाहिजे याची सुद्धा आपल्याला या सभ्यतेची सुद्धा जाणीव नाही आहे. बरेच जण आम्ही वारंवार सांगतो की काळा चष्मा वगैरे लावून बरमुडावर वगैरे जीन्सच्या पॅन्टवर वगैरे हे फोटो टाकू नका. ग्रामीण भागामध्ये अजूनही सामाजिक सभ्यता, संस्कृती, परंपरा ही जपली जाते आणि मग हे शहरी भागातल्या लोकांनी हे जे काही पायंडे निर्माण केलेले आहेत तर त्यांचे परिणाम ते भोगत आहेत. हे आम्हाला कुणाला याचा आमचा हा आगाऊपणा वाटेल, मात्र ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आपले तिथं शहरी भागामध्ये लग्न जुळत नाही, मग आपण ग्रामीण भागामध्ये मुली आहेत का, गरीब घरच्या मुली आहेत का, अनाथ आश्रमातील मुली आहेत का, हे प्रश्न आपण विचारत असतो. आपण हा विचार आपण कधीच करत नाही की बावीस वर्षापूर्वी ज्या मुलींना आपण अनाथ केलं तर त्यांच्यासाठी आता आपण स्थळं शोधतोय, तर ही कुठेतरी विसंगती वाटते, असं तो आपला विषय नाही आहे. दुसरीकडे त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, फोटोच्या खाली जे रिक्वेस्टचं बटन आहे तर त्या रिक्वेस्टवर जर क्लिक केलं तर ती रिक्वेस्ट ॲडमिन सेक्शनकडे म्हणजे आमच्याकडे येते. आम्ही त्याची पडताळणी करतो की ही अपेक्षेनुसार मिळती जुळती स्थळं आहेत का. जर मिळती जुळती वाटली तर ती पुढे आम्ही त्या मुलीकडच्या व्हॉट्सअपला फॉरवर्ड करतो. व्हॉट्सअपला फॉरवर्ड केल्याच्या नंतर बऱ्याचदा तीन तीन चार चार दिवस ते व्हॉट्सअपचा मेसेज पाहत नाहीत. मग अशा वेळेस आम्ही फोन कॉल करायचा प्रयत्न करतो. फोन कॉल केल्याच्या नंतर बऱ्याचदा फोन उचलत नाहीत आणि मग असंही होतं की आपण ॲट ए टाईम दहा जणांना फोन लावतो आणि आपल्याकडे ते नंबर सेव्ह नसतात आणि मग त्याच्यानंतर तासानं दोन तासानं तो फोन रिकॉल येतो आपल्याला आणि मग कोण बोलतंय, कशासाठी फोन केलता हे आपल्यालाही माहीत नसतं. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. त्याच्यानंतर आता जो आहे तर त्याच्यामध्ये पॉईंट सिस्टम आम्ही टाकलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो आहे तर या अशा फोन कॉलचा आणि या अनावश्यक रिक्वेस्टचा आम्हाला खूप त्रास होत होता. लोकांचे दगडं आमच्या घरावर येत होते. आमच्या विरोधात दोनदा पोलीस तक्रारी सुद्धा झालेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला या सगळ्या रजिस्ट्रेशन वगैरे ह्या फॉर्मॅलिटी करणं पडल्या. जे काही सोशल मीडियाचे जे काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत तर त्याच्यानुसार आम्हाला त्या नोंदणी कराव्या लागल्या. तर ह्या सगळ्या फॉर्मॅलिटी केल्याच्या नंतर मग आता आम्ही त्याच्यावरती बंधनं आणलेली आहेत. याच्या वापराविषयीची जी पद्धती आहे तर खाली ब्लॉगचं सेक्शन आहे, त्याच्यावर उपयुक्त माहिती आम्ही देत असतो. तर तिथंसुद्धा तुम्ही तुमचा एखादा प्रश्न किंवा एखादी अडचण निर्माण होत असेल तर आम्हाला फोन करण्याऐवजी तिथे जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी मिळून जाईल. ही एक समजावून सांगण्यासाठी ही रिकामी बडबड करावीच लागते, त्याला इलाज नाही. बरेच जण याबाबत आम्हाला निगेटिव्ह कॉमेंट करत करत असतात, तर त्यालाही इलाज नाही.
त्या त्या गोष्टीमुळे आम्ही कुठेही हतोत्साही होत नाही. असो, त्याच्यानंतर याचे पॉईंट्स कसे मिळतात हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. तर खाली एक सेटिंगचं बटन आहे, सेटिंगवर जर तुम्ही क्लिक केलं तर शेअर ॲप लिंक हे तुम्हाला तिथे दिसेल. ती ॲपची लिंक जर तुम्ही तुमच्या मित्राला जर शेअर केली आणि त्याला जर सांगितलं किंवा घरातच कुटुंबात एखादा अजून मोबाईल असेल तर त्या मोबाईलवर जर शेअर केली आणि त्याच्यावरचा येणारा रेफरल कोड टाकून तुम्ही जर ते डाउनलोड केलं, रेफरल कोडच्या जागी तो रेफरल कोड टाकला तर तुम्हाला आपोआप त्या बदल्यात पन्नास पॉईंट एका रिक्वेस्ट पुरते मिळतात. म्हणजे एका दिवसात जर तुम्ही दहा मित्रांना शेअर करत असाल आणि त्यांना सांगत असाल की अरे हे डाउनलोड कर आणि तुझं नाव, जिल्हा, तालुका टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणी आमचा रेफरल कोड टाक, तर तो टाकल्याच्या नंतर तुम्हाला आपोआप पन्नास पॉईंट मिळतील. आणि मग तुमचा मित्र जर ऐकत नसेल किंवा आपल्या भागात जर आपल्याला मुली मिळत नसतील तर दुसऱ्या इतर जिल्ह्यातून अपेक्षा ठेवणे हे गैर आहे, चुकीचं आहे. अशा मुली कोणी देत नाही हे आम्ही वारंवार सातत्यानं सांगत असतो. खाली ब्लॉगच्या सेक्शनवर आम्ही वेगवेगळे ब्लॉग माहितीचे अपलोड करत असतो. ते ब्लॉग जर तुम्ही एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा मित्राला जर शेअर केले तर त्यातून काय होईल, त्या बदल्यात सुद्धा तुम्हाला पाच पॉईंट्स मिळतील. म्हणजे दहा ब्लॉग जर शेअर केले तर त्या बदल्यात तुम्हाला पन्नास पॉईंट मिळतील. म्हणजे या रिक्वेस्टचा रिकामा भडीमार होणार नाही. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की चंद्रपूर गडचिरोली भागातील एखादा बायोडाटा असतो मुलाचा किंवा मुलीचा आणि दुसरं स्थळ हे नाशिक भागातलं असतं. एवढ्या दूरचं लग्न जुळणं शक्य नसतं, सगळ्यांची पडताळणी करणं शक्य नसतं आणि मग ते सुद्धा तिकडे सुद्धा रिक्वेस्ट टाकतात. तर अशा रिक्वेस्टला कुठेतरी पडते प्रतिबंध व्हावा हा यामागचा उद्देश आहे. आशय तुमच्या लक्षात आला असेल. याच्या उपरही काही अडचण येत असेल तर त्या ठिकाणी आमचे मोबाईल नंबर आहेत, ते मोबाईल नंबरवर क्लिक केल्याच्या नंतर ते व्हॉट्सअपला रिडायरेक्ट करतात. तर काही अडचण असेल तर आम्हाला व्हॉट्सअपला तुमचा मेसेज टाकावा. जसा वेळ भेटेल तसा आम्ही त्या प्रत्येक मेसेजला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. कृपया कोणीही फोन करू नये, कारण आम्ही जो दोघंजणं जे आम्ही ऑपरेट करतो, माझा भाचा आहे, एक दुसरा सहकारी मित्र आहे, मी स्वतः बँकेत काम करतोय स्टेट बँकेमध्ये. आणि मग अशा वेळेस कामाच्या वेळेत, ऑफिसच्या वेळेमध्ये तुमचे फोन कॉल आले तर तुमच्या प्रश्नाला उत्तर देणं शक्य नसतं. तुर्तास धन्यवाद. जय.